मंडळी, क्रिकेटर युजवेंद्र चहल आणि कोरिओग्राफर धनश्री वर्मा यांच्या घटस्फोटाने दोन हजार पंचवीस मध्ये खूप चर्चा झाली होती. आता धनश्रीने एका रिअलिटी शो मध्ये काही धक्कादायक खुलासे केले आहेत. धनश्रीने युजवेंद्र चहल बद्दल नेमकं काय सांगितलं आणि त्यांच्या लग्नाच्या फक्त दोन महिन्यामध्ये नेमकं असं काय घडलं आणि साठ कोटी पोटगीची अफवा किती खरी आहे, या संपूर्ण प्रकरणातील सत्य नेमकं काय आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. खरं तर युजवेंद्र चहल आणि धनश्री वर्मा यांची लव्ह स्टोरी खूपच रोमॅन्टिक होती. दोन हजार वीसच्या लॉकडाऊन काळामध्ये संपूर्ण जग घरी बसले होते, तेव्हा युजवेंद्र चहल आणि धनश्री ऑनलाईन डान्स क्लासेसच्या द्वारे एकमेकांना भेटले. धनश्री एक प्रसिद्ध कोरिओग्राफर होती आणि युट्यूबर देखील होती, तर युजी भारतीय क्रिकेट संघाचा लेग स्पिनर होता. ऑनलाईन क्लासेसमधून त्यांची मैत्री झाली आणि फक्त सहा ते सात महिन्याच्या डेटिंग नंतर त्यांनी लग्नाचा निर्णय घेतला. पाच वर्ष लग्न बंधनामध्ये अडकल्यानंतर त्यांनी घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला. आणि आता राईज अँड फॉल या रिअलिटी शो मध्ये धनश्रीने त्यांच्या संबंधांबद्दल एक धक्कादायक असा खुलासा केला आहे. या शोच्या एका एपिसोडमध्ये अभिनेत्री कुब्रा सैत धनश्रीला विचारते की तुला पहिल्यांदा नेमकं कधी वाटलं की तुझं लग्न युजवेंद्र सोबत चालू शकणार नाही. आता यावरती धनश्रीने अतिशय शांतपणे उत्तर दिले की दुसऱ्याच महिन्यात त्याला पकडले होते. आता धनश्री नेमकी काय म्हणाली त्यासाठी हा पुढील व्हिडिओ नक्की पहा.
When did you discover that in your relationship, भाई ये हाँ, ये मिस्टेक हो गया अभी अभी Hmm
hmm. हम्म. नहीं चल सकता? First year. Caught him in the second month.
Hmm It's crazy, bro.
Crazy, bro.
आता लग्नाच्या फक्त दोन महिन्यामध्ये धनश्रीला त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये समस्या जाणवू लागल्या. आता हे ऐकून अनेकांना मोठा धक्का बसला आहे. आता धनश्रीचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. आता यावरती काही लोक तिला सपोर्ट करत आहेत, तर काही लोक केवळ वन साइडचे बोलणे आहे असे म्हणत आहेत. आणि विशेष म्हणजे युजवेंद्र चहलने या ॲलिगेशन्स वरती अजून देखील कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. आणि त्याचबरोबर धनश्रीने यापूर्वीच या शो मध्ये सांगितले होते की त्यांचा घटस्फोट म्युच्युअल कन्सेंटने झालेला होता. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये डिवोर्स पेपर्स फाईल केले गेले आणि मार्च दोन हजार पंचवीस मध्ये त्यांचा घटस्फोट ऑफिशियली झाला. आता हा प्रोसेस जलद झाला कारण दोघांनीही एकत्र येऊन हा निर्णय घेतलेला होता. आणि त्याचबरोबर त्यांच्या घटस्फोटाबाबत सोशल मीडियावरती एक मोठी अशी अफवा पसरली होती की युजवेंद्र चहलने धनश्रीला तब्बल साठ कोटी रुपयांची अलुमनी दिली, परंतु धनश्रीने शो मध्ये स्पष्टपणे खोटे ठरवले. तिने सांगितले की पोटगीच्या या सर्व बातम्या पूर्णपणे अफवा आहेत, तिने कोणतेही पैसे घेतलेले नाहीत कारण त्यांचा घटस्फोट म्युच्युअल होता. पण धनश्री वर्माने केलेले हे वक्तव्य तुम्हाला खरंच पटते का? त्याचबरोबर तिने युजवेंद्र चहलवर केलेले हे गंभीर आरोप तुम्हाला पटतात का? तुमचे मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.